नमस्कार मंडळी, आज ना माझ्या मिस्टरांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवस सेलिब्रेशन आवडत नाही म्हणून आम्ही असाच त्यांना न सांगता केक आणलेला आहे. बघा इकडे छोटा केक कटिंग करणार आहोत, दाखवतो तुम्हाला. आणि बघा इकडे गावावरून सगळे बर्थडेसाठी आले. ही माझी काकी आहे आणि ह्या त्यांच्या दोन सुना, हा भाऊ आहे काकांचा मुलगा आणि हा बाबू आहे त्याचा, यांचा मुलगा आहे हा छोटा. संस्कृती, काव्या हाय करा, स्वरा सार्थक हाय करा.
Hi.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday. जरा बोला dear pappa, happy birthday to you.
May God bless you. May God bless you.
Sarthak.
Happy birthday to you. Happy birthday to you.
हे बाबू, केक तरी घे.
बाबू, बाबूला द्या केक, सार्थकला द्या.
हे बाबूला केक द्या.
काव्या त्या बाबूला दे, स्वस्तिकला दे.
अरे ये. हे दोन दोन मिनिटं द्या.
हे बघा इकडे केक कटिंग झालेला आहे. काव्या, काव्या स्वस्तिकला दे. काव्या
जा केक घे.
सरळ दे, सरळ दे.
हे
राहू दे.
घे ना, एवढा तुला आणला, घे ना. ते काय करतो? घे, हातावर घे, हातावर घे, नको तोंडात.
बसा ना तुम्ही खाली हो.
हो हो हो.
बघ, एवढे तुला ते केक हे करते.
हे मी नाही आपण फोटो काढू. आपण एक फोटो काढू. हे बघ, फोटो फोटो.
हा
हॅपी बर्थडे भाऊजी.
खाली बघ, खाली बघ, पाहो.
बस बस.
हे बघा इकडे भाऊजी भाऊजी केक भरत आहे.
मम्मी,
चल चल, तुझं बाकी.
सार्थक. या सर्वांनी आता जेवायला. आता आमच्याकडे इकडे चिकन बनवलंय वहिनीने. हे बघा इकडे चिकन, इकडे तिखट डाळ आहे, भात आहे साधा, चपाती आहे. इकडे काव्या बसले. काव्या हाय कर मामाना. ही आमची काव्या आहे. स्वरा आहे, स्वरा हाय कर. संकू दीदी हाय कर.
हाय.
या वहिनी आहे तिकडे. बाबू, बाबू तिकडे हाय कर.
काय कर.
बोलतोय.
या काकी आहेत माझ्या गावावरून आल्या आहेत. इकडे भाऊ आहे, त्याच्यानंतर इकडे एक वहिनी आहे. या सर्वांनी जेवायला आहे. वहिनीने ना आज मिस्टरांसाठी चिकन आणि चपाती, डाळ, भात असा जेवणाचा बेत केलाय. सर्वांनी जेवायला या.